नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. विहिरीची मोटर चालू करायला आलो आहे. तर वाल ती बंद करायचा, बोरचा वाल खाली सोलाला आहे, थोडा घासात फिरवायचा. थोडा घासामध्ये राहू द्यायचा, थोडा विहिरीत फिरवायचा आहे. वरी थोडं पाणी येतं आहे मकामध्ये, काय घासामध्ये चलतंय. घासाचा वाल फिरून घ्यायचा. ही वाल विहिरीचा आहे, रिटर्न वाल आहे. ही घासामध्ये चलतंय पाणी. करतो मोटर चालू. वरी कडबा बांधायला चालू आहे. या आबाळामुळे बारीक बारीक सुड्या पण घालून घ्यायच्या. उभा करून घ्यायचा कडबा. करतो मोटर चालू आता. ऑटो टाकून ठेवायचा, लाईट गेली तर चालू होती. केली मोटर चालू, जायचं वरी आता. सोडलं विहिरीमध्ये रिटर्न पाणी, घासामध्ये पण चालू आहे. जायचं वरी. पडायला विहिरीमध्ये पाणी, सोडलं विहिरीमध्ये पाणी, आपलं धबधब्यासारखं पडायला लागले. जायचं बैल वरी घेऊन. खाली पाणी पाजायला पण आलतो. मोटर पण चालू करावं म्हणलं, केली मोटर ते चालू. बैल न्यायचे वरी, उसाच्या रानामध्ये बांधले होते. आता ज्वारीचा पाचोळा आहे, ती खात्यात बैल तिथून नेऊन बांधायचे. जातो वरी घेऊन. सुड्या घालायला कडब्याच्या जेसीबीने एक पिंडी धरली आता. आता त्या पेंड्या लावू लावू करायचं. अजून तीन पेंड्या लावायच्या. इकडून इकडून पेंड्या लावून उभा करायच्या, म्हणजे सुडी पडत नाही खाली, कडबा पण उभा राहतोय. असंच वर चौकून लावायचा. राहिलेले कणसं पण का मोडून घ्यायचे. वारं पण लय सुटले, वाऱ्यानं लावून आता लावला चौकून कडबा. आता पेंड्या नेऊन नेऊन लावायच्या. राहिलेले कणसं पण मोडून घ्यायचे. म्हणजे खुडताना मागं चिपाड झालेले त्याचे कणसं राहिलेले मोडून घ्यायचे. ते लावायला चिपाड कडबा ती उभ्याने पेंड्या लावायच्या. पेंड्या कडबा ओला असल्यामुळं जर लागायला पेंड्या एक एकच पेंडी न्यावं लागायली.
चौकून गोल सुड्या लावायच्या. आबाळ पण यायला लागले, कडबा भिजल म्हणून उभा करून ठेवायचा. उभा केल्यामुळे भिजत नाही. येतो लावून सुडी. पहिल्या सुडीसारख्याच पेंड्या उभा करून घ्यायच्या. उभ्या तीन पेंड्या आधी उभ्या का केल्या उभा सुडी ती. आता कडबा समजा लावून घ्यायचा चौकून गोल कडबा लावायचा. मागमुरी चिपाड झाले दाबून ते घ्यायची, म्हणजे कडबा चुपून राहतंय, जसं तसं बसतंय. वरळ पण चांगली घालता येते कडब्याची. राहिलेले कणसं पण मोडून घ्यायचे. कुठं कुठं राहिले कणसं पोतं आणून ठेवले त्याच्यामध्ये टाकायचे. आबाळ पण यायला लागले. कडबा उभा करून ठेवायचा असंच, म्हणजे वाळत आहे. वल्ला कडबा असल्यामुळं पेंड्या पण जल लागायला लागल्यात. असं उभा केल्यामुळं वाळत आहे कडबा. लगेच सुळ्या बांधायला पण चालू, नाना बांधायला तर मी पेंड्या गोळा गोळा करून उभा करायला, सुड्या घालायला बारक्या बारक्या सुड्या घातल्यामुळं कडबा वाळत आहे. अशी वल्या कडब्याची वरळ घालायला जमत नाही, खराब काळा पडतंय कडबा, जनावर खात नाही तर, म्हणून सुड्या घालायच्या. पुन्हा कडबा वाळला की वरळ घालायची, थोडं मीठ टाकायचं कडब्यावर, म्हणजे जनावर चवीने खाते. तर घ्यायचा कडबा ते गोळा करून समजा दोन ओळी राहिल्यात बांधायच्या. 2-3 दिवस झालं बांधायचा चालू होता. आज गोळा करायला आला. आबाळ पण यायला लागले, वारं सुटले, वाऱ्यानं पेंड्या पण घसरायला लागल्या. आता मी आता कडबा ते गोळा करून 4-4:30पर्यंत गोळा करायचा. पुन्हा घरी गायली ती पाणी पाजायला जावं लागतंय. बैल पण इथंच बांधले, तर बैलावरी ऊसामध्ये बांधले सकाळी. पुन्हा कडबा गोळा करायला चालू केला. कणसं पण राहिलेले लगेच मोडून घ्यायला लागला. कणसं नाही मोडले की उंदरं कात्री कडबा, म्हणून लगेच मोडावं लागते. तर आणतो पोतं कणसाचं अलीकडं आणून ठेवायचं. पलीकडल्या कडबा संपलाय, अलीकडल्या वळीचं चालू आहे, त्याला पोत्यामध्ये टाकता येते. आता सुड्या लावून असाच गोल कडबा लावायचा चौकून. सुड्या ती आज काय होईल ती घ्यायचा, राहिलेला पुन्हा उद्याच्याला गोळा करायचा.
गोल कडबा लावायचा आहे. आणि आता सुड्या ते घालून बांधायला पण चालू आहे लगेच.
दोन वळी राहिल्यात गोळा करायच्या, बारक्या बारक्या सुड्या घातल्या. आता दोन वळी राहिल्यात, ती उद्या बांधून घ्यायच्या. पुन्हा गोळा करून सुड्या घालून घ्यायच्या बारक्या बारक्या. 4:30 वाजलेत, जायला घरी आता. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.